तर आज असा ऋषी पंचमी आणि ऋषी पंचमीचा मी करतलय कनामुळा. आमच्या गावात आम्ही कनामुळा करतो ऋषी पंचमीचा. तुमच्या गावात तुम्ही काय ऋषी पंचमीचा करता तर माका कमेंट करून सांगा. हे सगळे भाजे अळुवापासून सगळा पौष्टिक असा. मी तेरा अळू तुमका सगळे सगळे प्रकार करून दाखवलंय. त्याच्यात आज ह्या कनामुळा. चला तर करूया ह्या कनामुळा. नमस्कार मंडळी, काल होती ganesh chaturti आणि आज असा गणपतीचो दुसरो दिवस म्हणजे ऋषी पंचमी. ऋषी पंचमी आणि आमच्याकडे म्हणतो आम्ही हुंदरबी, म्हणजे हुंदराचो दिवस असता तो दुसरो असता आणि त्यासाठी तांदळाची खीर करीत पूर्वीची लोका. तर मी या तांदळाची खीर तर मी करतलय, ती तुमका दाखवचय ना, पण मी करतलय आज ऋषी पंचमीची भाजी. तर तुमका सांगलेले मी मागे ऋषी पंचमीचा जा मी भाजीचा अळू करतलय आणि त्या अळू तुमका दाखवतलय. तर ह्या असा गोलपानाचा अळू मी दोन तऱ्हेचा अळू घेतलं, ह्या असा धावरा अळू मिक्स आणि ह्या असा गोलपानाचा अळू. तर आधी ऋषी पंचमीचे तुमका सगळ्यांका हार्दिक शुभेच्छा. तर ह्या असा गोलपानाचा अळू या बघा, ह्या बघा, ह्या गोलपानाचा अळू असा असता, म्हणजे हिरवट पोपटी असता आणि त्याचो तो देठ जो असता ना तो बघा असो असता पांढरट आणि त्या अळवासारखो देठ असता. म्हणजे ह्या अळू अगदी समजण्यासारखे असा आणि ह्या सहसा खंय गावना नाही. तर आता मुद्दाम मी मागे बाजारासून आणलंय, गावठी बाजारासून, आणि अळू मी लावलंय. तर माका आता थोडा गावला म्हणून मी दोन्ही अळवा मिक्स केलंय. त्या बघा जवळसून बघा ह्या अळू कसा असता ता. आणि ह्याचा पान असता ता गोल असता आणि थोडासा अकडे बघा असा असो आकार असता आणि थोडासा लांबट असता, म्हणजे हिरवी अळवासारखेच असता, पण ह्याचा पान जो असता ना ता वेगळाच लागता. तेरा असता ता पातळ लागता, म्हणजे त्याचा पातळपण लागता, वरती तेलकटपणा असता त्या तेऱ्यावरती. तर ह्या हिर का धावरा अळू जा असा ना त्याचो कलर एकदम हिरवो काळपट असता हे बघा. आणि साधारण तेऱ्यासारख्या पान तुमका दिसाक दिसतला, पण त्याचा पान वेगळा असतला, त्याचो आकार वेगळो असतलो, दांडो वेगळो असतलो. आणि ह्या एक नंबर अळू असा म्हणजे खाव. तर अशा प्रकारे मी ह्या अळू घेतलं. आणि ऋषी पंचमी जी असताना ती आमच्या कोकणात साजरी करतात, ऋषी पंचमीची भाजी करतात. बायका काय करतात म्हणजे जी बायका उपवास धरतात ऋषी पंचमीचो, ती बायका ऋषी पंचमीचो उपवास धरतात, समुद्रावरती आंघोळ करूक जातात आणि नंतर उपवास सोडूक ना त्यांका ही भाजी लागता. म्हणजे सगळा ह्या अळवात मिक्स भाजी ही करतात ना ती भाजी त्यांका उपवास सोडूक लागता. तर त्या अळूच्या भाजीसाठी मी आता साहित्य घेतले तर तुमका दाखवते. भरपूर साहित्य असा. बघा हयसून सुरुवात करतोय. कोकणात आमच्या दोडकी लागतं, तर ह्या मी दोडके घालतलोय. त्याच्यानंतर ही असा शेगलाची शेंग, त्याच्यानंतर ह्यो असा भोपळो आणि हे लागतात ना आवर्जून अगदी आमका लागतात हे आंबाडे. मागे मी तुमका दाखवलेलं आहे ते आंबाडे कोवळे होते. आता हे आंबाडे मस्तपैकी जून झाले. तर हे आंबाडे ना ते अळवात घालूचे लागतात, आंबटपणा बरा येतात आणि थोडा सॉल सुद्धा टाकूचा लागता. तर ही वरची साल ना ती काढून घेऊ बाई तासून. त्याच्यानंतर हे असत गाजर, ह्यो भोपळा आणि ह्यो एकच असा. तर ही असत मुळा भाजयेची, ह्याच्यात भाजयेचा मूळ लागता. लाल भाजी ना ही जून केली जाता आणि त्याची मुळा ठेवतात, म्हणजे गणपती राखान ठेवतात, म्हणजे ह्या भाजी भाजी करण्यासाठी, भाजीत घालण्यासाठी. तर ही मुळा असत ती मी सोलून घेतलंय. आणि ह्या भाजयेत मी खास असे घालतले ते छोले, हे भिजवून घेतलंय रात्री. हे बघा हे छोले मस्तपैकी फुगले होत, म्हणजे कडधान्य म्हणा ते छोले. त्याच्यानंतर ओले हे शेंगदाणे असते ते बघा, हे आता असे बाजारात खूप येतात ओले शेंगदाणे. सुके घातलात तरी काय ना, फक्त ते रात्री फुगत घालू होय आणि ते नंतर घालू होय. त्याच्यानंतर हे बघा इतके भाजी असत. ह्यो असा बीट, ह्यो सुरण असा, म्हणजे कंदमुळा म्हणा होई असतात ती कंदमुळा. त्याच्यानंतर भाजयेचा केळा असा, फ्लावर असा, हे करांदे आमचे लागलेले असत, करांदो घालूचो लागता. त्याच्यानंतर कणगी घातली तरी चालता, पण माका कणगी गावाक नाही. टोमॅटो असा, बटाटी असा, ढोबळी मिरची असा, मक्याचा कणीस असा, फ्लावर असा. आणि आणि जर तुमका कसले भाजी घालूचे वेगळे असले ना तर तुम्ही घालूक शकतात. बटाटो असा बघा, एकूण सतरा अठरा म्हणजे अळवा सकट अठरा माझ्याकडे भाजी असत ते मी आता घालतले. आणि त्या भाजयेत परत काय घालूचं असता तर भाजन घालूचं असता, म्हणजे आपण जा सुक्या खोबरा, कांदो, आला, कोथिंबीर असा तुम्ही घालू शकता. तुमका लसूण होई तर तुम्ही घाला, नाही घातलात तरी चालता, कारण ह्या भाजी घालत नाही, आम्ही घाललो नाही. तरी अशी भाजी ना इतकी सुंदर लागता, खाव मस्तच लागता. तर मी आता ना ह्या सगळा मिठाच्या पाण्यात धुवून घेतलं, त्याच्यानंतर चिरतले आणि सगळा चिरून झाला काय तुमका मी दाखवतोय. तर मी या अळू ना अळू आणि भाजी सगळे बारीक करून स्वच्छ धुवून बारीक करून घेतलं आणि मी आता ह्या सगळा उकडून घेतलंय, कारण ह्या उकडाक बरा आहे आणि फोडण्याक टाकताना तुमका दाखवतोय. तर मी ह्या अळू सगळे भाजी मस्तपैकी उकडून घेतलं आणि बघा मस्तपैकी असा एक जीव झाला. या अळू असताना कणामुळाचा आता एक जीव जाऊ गया. हे शेंगे असत ते मी उकडून घेतले, म्हणजे हेका लावूक नाही मी ते जास्त असे उकडूक नाही, कारण ते अख्खे दिसा वय मुळा आणि शेंगे, बाकीचा सगळा हा ना आता मी एक जीव करून घेतलं. त्या मस्तपैकी आता कणामुळा उकडला, आता मी आता फोडणीक देते, त्या तुमका दाखवते. तर मी आता गॅस पेटवतोय आणि त्याच्यासाठी लागणार आधी साहित्य दाखवतोय.
ह्या बघा साहित्य मी घेतलं. ह्या भाजनाचा वाटाप असा, त्याच्यात एक चमचो मसालो टाकलोय, फोडणीसाठी हिंग घेतलंय, हळद घेतलंय, मालवणी भाजको मसालो, तेल आणि मीठ असा आणि सोला असत. मी ह्याच्यात आंबाडे घालताना आठ आंबाडे घातलंय आणि तरी सुद्धा मी सोल घालतले. सोल घालूचा असला ना तर अळू आधी उकडून घेऊन नंतर फोडणीक टाकताना आपण सोल घालायचा, सगळा एकदम घालायचा नाही ना तर आंबट खूप जाताला. गॅस पेटवतोय आणि टोप ठेवतोय गॅसवर. तर मी आता घालते आधी पहिला तेल. ह्या तेल कडकडीत तापान दे. तर मी टाकतो अर्धो चमचो हिंग. गॅस कमी केलाय मी, एकदम ठेवता कामा नये गॅस. त्याच्यात टाकतोय हळद आणि मी घालतोय ह्या वाटाप. तर मी फोडणी अशी टाकलोय, आधी तेल टाकलोय, नंतर हिंग टाकलंय, थोडीशी हळद टाकलोय आणि डायरेक्ट तेलात मी हो मसालो टाकूक नाही, कारण मसालो तेलात टाकलो तर तो जळतलो म्हणून मी वाटाप टाकले आणि आता त्याच्यात टाकतोय मी भाजको मसालो. असो मसालो टाकलो ना का जळणार नाही मसाल्याचो. मसाल्याचो जो वास असता बघा गरम सामानाचो तो जशाक तसो राहता. तर मी आता ह्या अळू टाकतलंय त्याच्यात, अळू म्हणजे कनामुळा, आणि ह्याच्यात मी उकडून घेता म्हणजे उकडत घालताना मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मी एकदाच मीठ एकदम टाकलोय, आता मीठ टाकूचही नाही. ते आता मी फोडणीक घालतोय. आमच्याकडे गणपतीत असा जास्त करूचा लागता आणि आजच्या दिवसाक ही चव जी असता ना ती तुम्ही उद्या केला तर ही चव उद्या येऊची नाही. ह्या आम्ही दोन दिवस खातलो म्हणजे इतक्या ता मस्त लागता, तुम्ही कधीतरी करून बघा. तर ही असत पाच सहा सोला ती मी ह्याच्यात टाकतोय. म्हणजे आंबाड्याची आंबाड्याचा आंबटपणा असता ता वेगळा असता आणि ह्या सोलांचा आंबटपणा असता ता वेगळा असता. तरी आता मी सोला घातलोय आणि मस्तपैकी आता अर्धो तास ह्या मी अजून शिजाक देतलय. आणि तुमका जर कसले भाजी वेगळे घालूचे असले ना तर तुम्ही घालू शकता. ह्याच्यात रताळा सुद्धा घातला जाता, रताळा कणगी मस्त लागता, म्हणजे आता एक जीव जाव ह्या असा.
तर ह्या आता थोडं वेळ शिजान याच्यावर झाकण ठेवतोय आणि शिजला का एकदम तुमका दाखवतोय. तर आता ह्या कणामुळा शिजला, तुमका दाखवतोय मी. काय भारी झाला बघा, सुंदर मस्त एक जीव झाला आणि खाताना खूप मजा येतली. आधी देवाक घालू गया, आधी गणपतीक नैवेद्य करताना या सगळं आम्ही लावतो. तुमका पाना मी केलंय का दाखवतो. ह्या आता मस्तपैकी शिजला आणि मी करताना ना थोडासा पातळ ठेवलंय बघा, कारण दुसऱ्या दिवशी रवता ता आणि एकदम सुक्या केला ना तर ता आपण गरम ज्यावेळी करतो त्यावेळी ता करपान जाता, म्हणून थोडासा पातळ करायचा. बघा मस्तपैकी कणामुळा झाला. आमच्या गावात नि कोकणात ही अगदी परंपरा जपली जाता आणि हमखास ह्या अळू केला जाता. तर आता मी झाकून ठेवतोय, पाना वाढताना दाखवतोय, तुम्ही सगळी जण जेव घ्या. तर मी आज केलंय ऋषी पंचमीचा कणामुळा. मी आता गणपतीक नैवेद्य केलं, त्याच्यावर डाळ भात वाढलं, गोड तांदळाची खीर वाढली, आज हुंदर बिया म्हणान, आणि हे आता मी कणामुळा वाढतोय. आमच्याकडे ना कणामुळा करताना ह्यो आंबाडो घालू ह्यो प्रत्येक जणांना असा चोकून चोकून तो आंबाडो खातात आणि मजा येता खाऊ अशी. भाजयेचा मूळ आंबाडो म्हणजे पटकन कोणतंही मागतं त्याच्यातला कणामुळातला. इतक्या ह्या कणामुळा असा मस्त असा चवीक बरा लागता. तुम्ही पण या करून बघा. आणि आधी आमचो गणपती बघू या आणि ह्याच्या पुढे तुमका बरे बरे व्हिडिओ दिसतले होत, जसे मी करीन तसे, माका वेळ मिळत तसो. आणि ही माझी रेसिपी कणामुळाची आवडली ती कमेंट करून सांगा. आणि जी माका जो माका प्रतिसाद दिला, तेरा केलं, अळू केलं, अळू वडी केलं, अळवाची भजी केलं आणि ह्या आता कणामुळा केलं, तर जो माका भरभरून प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल धन्यवाद आज म्हणजे मानतोय मी तुमचे. आणि ह्या सुद्धा माझ्या रेसिपी तुम्ही भरभरून प्रतिसाद देशात अशी मी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतोय. तर ह्यो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.